विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलेले आरोप हे पूर्णपणे चुकीचे असून असे कुठलेही काम गृहनिर्माण विभागाच्या वतीने मंजूर करण्यात आले नसल्याचे राज्याचे गृहनिर्माण आणि इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी सांगितलं आहे.
माननीय विजय वडेट्टीवारांनी जो आरोप केलेला आहे तो अतिशय चुकीचा आरोप आहे. आम्ही अशी कुठलीही फाईल मंजूर केलेली नाही. कुठल्याही बिल्डरला चारशे कोटी रुपये मंजूर केलेले नाही. माझ्या मते त्यांनी आधी पूर्ण त्याचा अभ्यास करायला पाहिजे. अशा प्रकारची कुठलीही फाईल विभागाच्या माध्यमातून माझ्याकडे आलेली नाही किंवा मी कुठलीही मंजूर केलेली नाही. त्याच्यामुळे विभागाच्या बद्दल अशी मंजूर झालेली फाईल त्यांनी दाखवावी. आम्ही जे म्हणतो द्यायला.
तर बिल्डरचं नाव देखील त्यांनी घोषित केलेलं आहे. चड्डा बिल्डर असल्याचं त्यांनी
चड्डा याचे कामं करतो. असे अनेक बिल्डर मुंबईमध्ये आहेत जे पी एम आय मध्ये काम करतात आणि त्या कामाचं त्यांचं काम चालू असेल, पण अशा कुठल्याही प्रकारचे चारशे रुपये चारशे कोटी रुपये त्याला ॲडिशनल देण्यात आलेले नाही.
तुम्ही म्हणजे त्यांच्या वडेट्टीवारांच्या आरोपाचं तुम्ही खंडन करता.
बिलकुल आम्ही खंडन करतो. तो खोटा आरोप आहे. त्यांनी सिद्ध करावं की आम्ही त्यांना अशी फाईल मूव्ह होत असेल, पण त्याचा अर्थ त्यांना पैसे दिले असा होत नाही.